युवाशक्तीला कलेक्शन,कम्युनिकेशन व कौन्सिलिंगच्या सुरेख संगमाची गरज-डॉ चव्हाण. आज समाजामधून संस्काराचे पलायन होत आहे. युवाशक्तीत तर आज संस्काराची नितांत गरज चर्चिल्या जात आहे. संस्काराच्या संदर्भात युवा पिढी गाफील होत असून यामुळे इच्छित ध्येय गाठणे कठीण होत आहे. जर युवाशक्तीने संस्काराला कर्माची सुयोग्य जोड दिली तर इच्छा ध्येय निश्चित गाठता येत असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर संदीप चव्हाण यांनी व्यक्त केले. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने स्थानीय शास्त्री स्टेडियम येथे सुरू असलेल्या महासांस्कृतिक महोत्सवात संस्कारावर बोलू काही या प्रबोधनात्मक व्याख्यानात डॉक्टर संदीप चव्हाण यांनी युवाशक्तीवर आपले व्याख्यान सादर केले. ते म्हणाले, भूतकाळ व भविष्याचा दुवा म्हणजे युवाकाळ असून बालपणापासून तर प्रौढपर्यंत संस्काराला जोडण्याचा दुवा या युवा काळात आहे. त्यातही आपला देश हा युवकांचा देश म्हणून जगात ओळखला जातो. युवक हा बाल्यावस्थेपासूनच संस्कारात घडत असतो. मात्र या बालवयात सांस्कृतिक संस्काराला जर महत्त्व दिले तर आयुष्य हे ध्येयाने प्रेरित होऊन सुखी व समाधानी होऊ शकते. म्हणून युवकांनी माता पित्यांच्या सेवेवर भर देऊन घरातील उत्तम संस्काराची घडी नीट राखण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. ते म्हणाले, विज्ञान व अध्यात्माची सांगड घालून ही परंपरा अवलंबल्या गेली पाहिजे. आजच्या या विज्ञानवादी युगात संस्कृती व परंपरेचे जतन करणे गरजेचे आहे. यासाठी युवकांनी कलेक्शन,कम्युनिकेशन व काउन्सिलिंगची सुरेख सांगड जीवनाच्या भवितव्यासाठी घालून त्याला उत्तम संस्काराचे जोड देऊन आपले ध्येय गाठण्याचे आवाहन केले. व्याख्यानाच्या उत्तरार्ध त्यांनी कर्मावर भाष्य केले. कर्म काय आहे याचा विचार करीत संस्कारालाच कर्माची जोड जर दिली तर उत्तम ध्येयाची प्राप्ती होत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी त्यांनी मित्रावरही भर देत मित्र हा जीवाभावाचा असला पाहिजे अशी भावना व्यक्त केली. सर्वप्रथम प्रतीक महल्ले या युवकाने या व्याख्यानाचा प्रारंभ केला, तर सत्राच्या उत्तरार्ध प्रवीण हटकर यांनी बाळा मी तुझी शाळा बोलतोय हे पोस्टमनाच्या रूपातील एकपात्री नाट्य कम व्याख्यान प्रस्तुत करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. संचालन प्रशांत मानकर यांनी केले. यावेळी बहुसंख्य महिला, पुरुष प्रेक्षक व शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.